पाणी वाढवू नका. हा, तेवढं हे करा. हो. नाही, इथपर्यंत जावा, पुढं खड्डा आहे. नाही नाही ह्याच्यात असं एक बेट आहे ना, अजून कुठं बेट आहे का हो? असं एक बेट आहे ते आता तेव्हा का तिथं काही वाहत आहे, तेव्हा का ते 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 दिसतंय ना पलीकडे, तिथं पाणी
ओ भाई कैमरा, ओ भाई ओ भाई नीचे कर यार थोड़ा सा.
अहो, नदीचा पट्टा तो आहे, परंतु हा निंबज नगर, निंबज नगर नाही, तिथंही पाणी अ, आहे म्हणून.
निंबज ते येरवडामध्ये आहे. शांतीनगर फार नव्हतं तिथं पाणी आहे पण फार नव्हतं.
आणि एकता नगर एक सारखं बोललं जातं.
हा, एकता नगर आणि द्वारका सोसायटी इथं पाणी आहे. आता इथं आपण इथे दुसरा जो आहे तो दत्तवाडी परिसर, तिथं आपण पी पीएमसीचं स्टँड बाय ठेवलंय.
आलं लक्षात.
संगम ब्रिज पाशी पाणी येईल, तिथं आर्मीचं एक युनिट स्टँड बाय ठेवलं, एक एक अख्खं कॉलम परत नव्वद लोकांचं. हे जे आहे ते हॅरिस ब्रिज, तिथं आपण पीसीएमसीचं युनिट ठेवलेलं आहे, त्यांच्याकडे आठ बोटी आहे आणि लागलं तर इथून इकडे जातील आर्मीवाले. आणि इकडे जे आहे ते Vishrantwadi, हे पी एम आर डी एचं जे फायर ब्रिगेड आहे त्यांच्याकडे बोटी आहेत आठ, त्या ठिकाणी आता आपण.
P M R D.